नागपूरमध्ये एका चोपन्न वर्षीय सासूचा त्यांच्याच सुनेने खून केलेला आहे. आपल्या दूरच्या दोन भावांना या महिलेने सुपारी दिली होती, पण पाच वर्षाच्या मुलीने माहिती दिल्याने हा सगळा गुन्हा उघडकीस आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूरमध्ये चोपन्न वर्षाच्या सुनीता राऊत या तेहतीस वर्षाची सून असलेली वैशाली राऊत आणि पाच वर्षाच्या नातीसोबत राहत होते. वैशाली राऊत यांच्या पतीचे निधन झालेले होते. सुनीता राऊत यांनी एक जमीन विकली होती आणि त्याचे पैसे त्यांना साठ लाख रुपये मिळाले होते. हे पैसे आपल्याला मिळावे अशी वैशाली यांची इच्छा होती, पण सुनीता राऊत यांनी हे पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे दोघींमध्ये वाद झाला. वैशाली राऊत यांनी मध्य प्रदेशमध्ये राहणारे आपले दोन भाऊ रितेश हिवसे आणि श्रीकांत उर्फ समीर हिवसे यांना दोन लाख रुपयांची सुपारी दिली. हे दोघे भाऊ नागपूरला आले आणि त्यांनी गळा आवळून सुनीता राऊत यांचा खून केला. वैशाली यांनी सगळ्यांना सांगितले की सुनीता यांना हार्ट अटॅक आलेला आहे आणि त्यातच त्यांचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी या प्रकरणी चौकशी सुरू केली तेव्हा वैशालीच्या मोबाईलमधून बँकेत असलेले मोठे ट्रान्झॅक्शन दिसले. पोलिसांनी या प्रकरणी सुनीता आणि यांची नात असलेली वैशाली यांच्या पाच वर्षाच्या मुलीची कसून चौकशी केली तेव्हा मुलीने पोलिसांना सांगितले की दोन मामा आले आणि त्यांनीच आजीचा गळा दाबला आणि मारून टाकले. मुलींच्या या जबाबावरून पोलिसांनी तिघांना अटक केलेली आहे.